संजय पाटील घोगरे मित्र मंडळ यांच्या वतीने दक्षिण विधानसभा निवडणूक संवाद बैठकीचे आयोजन केले.
10-10 हजाराची लीड देणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. म्हणून आम्हाला दक्षिणमध्ये तिकीट ते बी संजय पाटील घोगरेच्या रूपानं भारतीय जनता पार्टीनं आमच्या संजय भाऊला तिकीट देऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आपण सर्वांनी संजू पाटील घोगरे यांच्या परिवाराच्या पाठीशी उग्र नेतृत्व, चांगलं नेतृत्व.
आज आपण हडको परिसरामध्ये कार्यक्रम घेतलेला आहे, त्या अनुषंगानं आपण आपली प्रतिक्रिया काय आहे?
मी नांदेड दक्षिण संवाद बैठक घेतलेली आहे हडको परिसरामध्ये, परंतु ही हडको परिसरामध्ये घेतलेली बैठक नांदेड दक्षिणवरची आहे. सर्व आजूबाजूच्या गावातून सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील हे सर्वजण आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने नांदेड दक्षिणच्या अनुषंगाने ही संवाद बैठक घेतलेली आहे. त्या संवाद बैठकीला सर्व गावातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच सर्वांनी उपस्थिती नोंदवलेली आहे. मी त्यांचा आभारी आहे.
अजून एक प्रश्न असा आहे की येणाऱ्या जो आगामी निवडणुका आहेत विधानसभेच्या, त्या अनुषंगाने नांदेड दक्षिणमध्ये बरेचसे चेहरे आहेत, त्याच्यानंतर आपल्याला पक्षाकडनं तिकीट मिळेल असं आपल्याला वाटतं का?
नांदेड दक्षिणमध्ये नक्षींचं पक्षाचं तिकीट तर मिळेल अशी अपेक्षा आहे, कारण माझा जिथं मतदारसंघ येतो, माझा जे संपर्क आहे त्या एरियातून सर्व भाजपला मतदान जास्तीचं झालेलं आहे. कारण जरांगे पाटलाचा मराठा म्हणजे OBCमध्ये समावेश करण्याचा आरक्षणाचा विषय असेल, आम्ही जरांगे पाटलासोबत आहोत आरक्षणाचा संदर्भात. मात्र राजकीय याच्यातून आम्ही भाजपला मतदान जास्तीचं देण्याचा प्रयत्न केला आणि दिलेला आहे. त्या अनुषंगाने मला खात्री आहे की भाजप पक्ष मला तिकीट देईल.
अजून एक दुसरी गोष्ट अशी होती की आपण आत्ता बोललात आपल्या संभाषणामध्ये की तुमच्या पाठीमागे एवढा जनसमुदाय आहे, सगळ्यांचा तुम्हाला पाठिंबा आहे, मग ते पक्ष असो, पक्षाच्या विरोधी लोक सुद्धा असतील, ते तुम्हाला सगळेजण सहकार्य करण्याची भूमिका इथं दर्शवलेली आहे. मग आपल्याला समजा पक्षाने तिकीट नाही ना, म्हणजे दिलं नाही, तर मग आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
मला वाटते पक्ष तिकीट देईल, नाही दिलं तर आता जे पूर्वी उभं टाकले त्यांना दिलं तर पक्षाचं काही महत्त्वच राहणार नाही. कारण ते पक्षाला जर ते ही सीट नको असेल तर अशा उमेदवाराला तिकीट देतील पक्ष. आणि माझ्या संपर्कामध्ये माझा जे संपर्क आहे सर्वांसोबत आहे, त्या अनुषंगाने मी लढणार आणि जिंकणार एवढंच बोलू शकतो. ते पक्षाचं तिकीट मिळेल ही खात्री आहे आणि मी लढणार आणि मी जिंकणार.
मी सर्व जनतेच्या, सर्व नांदेड दक्षिणमधील माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेच्या अनुषंगाने सांगितलं की मला जे आज मी जिथं फिरतो त्या भागातले सर्व वडीलधाडील माय माऊली, मित्र, भाऊ, मोठे बंधू असतील माझ्यापेक्षा वयाने, ते सर्वजण म्हणतात की आता नाही तर कधीच नाही, तुला दक्षिण लढवावं लागेल आणि आम्ही पूर्ण ताकदीनेच आम्ही तुझ्यासोबत आहोत. त्या अनुषंगाने सांगलो, मी म्हटलेलं आहे की मी लढणार त्यांच्या सर्वांच्या ताकदीच्या अनुषंगाने. सर्वजण जे आलते त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या ताकदीमुळे सांगतोय मी लढणार आणि मी जिंकणार.
अजून एक प्रश्न भाऊ असा की आपल्याला तिकीट भेटल्यानंतर आपण निवडणूक लढली, निवडणूक लढवल्यानंतर विजय झाल्यानंतर आपला जनतेकरता पहिलं पाऊल काय असेल की कुठल्या योजना आपण लागू करणार आणि समाजाकरता कुठल्या कुठल्या योजनांकरता पुढाकार घेणार?
मी जनतेमध्ये राहणारा माणूस आहे. आता जे जनतेचे मी कामं करतो अशाच प्रकारचे कामं राहतात आणि ते मी आमदार झाल्यावर याच्यापेक्षा आमदाराचं वजन काय राहते तुम्हाला माहिती आहे. मी आता नगरसेवक प्रतिनिधी असते वेळेस जर एवढे कामं होतात तर आमदार झाल्यावर याच्यापेक्षा 10 पट कामं वाढणार आहेत आणि 10 पट जनतेचे कामं होणार आहेत. त्यामुळे जनतेने निवडून दिल्याच्या नंतर मी त्यांचा सेवक म्हणून काम करणार आहे, आमदार म्हणून नाही. आणि त्या
जसं की आपण असं म्हटलं होतं की नांदेड उत्तरमध्ये ग्रामीण वुमन्स हॉस्पिटल आहे, म्हणजे महिलांचं हॉस्पिटल आहे, ते आपण आणण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगणार आहात?
इच्छा व्यक्त केली नाही, मी आमदार झाल्याच्या नंतर आणणारच. आणि नांदेड दक्षिणमधून इथल्या जर तिथं काही म्हणजे प्रॉब्लेम आला डिलिव्हरीचा तर आपल्याला पेशंट नेण्यासाठी आपल्याला त्या टोकाला जायचं म्हणजे अर्धा तास लागतो. त्यापेक्षा आपल्याच मतदारसंघामध्ये ते आणणार आणि जनतेची सेवा करणार.
आपल्या म्हणजे मतदारसंघामध्ये आणणार, पण सिडकोमध्ये हडकोमध्ये आणणार, कारण ऑलरेडी आपल्या इथं विष्णुपुरीचं हॉस्पिटल आहे.
नदीच्या आले ऐका आहे, परंतु तिथं जे सुविधा आहे नांदेडमध्ये श्यामनगरच्या दवाखान्यात ती सुविधा सिव्हिलमध्ये नाही. आम्ही सिव्हिलमध्ये आताही जातो, तिथं फार अडचणी येतात. मात्र मी काही पेशंट आता श्यामनगरला पाठवलेत तर त्याच्या तिथं जे सुविधा उपलब्ध आहे ती नाही. त्या अनुषंगाने ते हॉस्पिटल जे सुविधा तिथं आहे ते हॉस्पिटल आपल्या भागामध्ये आणणार आणि आपल्या गोरगरीब जनतेचे काम करणार, सेवा करणार.